तर चला आज पण मस्त असा रसमलाईचा केक बनवायचा आहे. म्हटलं की तुमच्याबरोबर मी हा व्हिडिओ किंवा जे माझ्याबरोबर ज्या गोष्टी घडतात केक बनवताना त्या तुमच्याबरोबर शेअर कराव्यात. म्हणजे कसं की तुम्ही पण कधी केक बनवत असाल किंवा बनवणार असाल त्यावेळेस माझ्या काही चुका होतात त्या तुमच्याकडून होता कामा नये, म्हणून मी केकचे व्हिडिओ अपलोड करते. तर बघा मी स्पंज असा मस्त बेक करून घेतला होता. अर्धा किलोचा केक बनवायचा आहे आणि हा जो वरचा पार्ट आहे थोडासा ड्राय झाला होता, मी वरतून कट तर केला होता त्याला, पण नंतर मस्त असा आपल्याला ह्याला रसमलाईमध्ये सोक करायचा. हा आहे रसमलाई फ्लेवरचा केक. तर इथं मी जास्तीत जास्त दूध वापरलेलं आहे, त्यामुळं केक अप्रतिम लागला होता, कारण मी रसमलाई ही पण घरीच बनवली होती आणि त्यात खूप अशी छान असा फ्लेवर आला होता त्याला रसमलाईला. आणि मस्त भरपूर असं मी रसमलाईचं जे मिल्क म्हणू शकतो ते आपण टाकलेलं आहे केकवरती. आणि त्याच्यामध्ये मी अशा प्रकारे तोडून जे रसगुल्ला किंवा रसमलाई जे काही असेल ते टाकलेले आणि असे ड्रायफ्रूट्स टाकले, म्हणजे पिस्ता आणि बदाम टाकलेला आहे. नंतर अशाच प्रकारे आपल्याला ह्याची लेअर करून घ्यायची. इथं पण बघू शकता तुम्ही मस्त असं केकने जोपर्यंत केक छान असा सोक करत नाही, कारण हा प्रॉपर रसमलाई फ्लेवर आला पाहिजे केकचा. नाहीतर आजकाल काय करतात, खूप सारा क्रश टाकतात आतमध्ये, रसमलाई वगैरे वापरत नाहीत लोक. मग फक्त आणि फक्त क्रशचा नाही, रसमलाईचाच केक बनवायचा होता, म्हणून मी भरपूर असा रसमलाईचा वापर केलेला आहे. आणि छान अशी क्रीम लावून घेऊयात आणि त्यानंतर परत जी प्रोसेस आहे तीच रिपीट करायची आहे 3 वेळा. आणि ह्याच्यात ड्रायफ्रूट्स वगैरे पण टाकलेले आहेत छान. आता हा आहे थर्ड लेअर. तर आता ह्याला काय करूयात, आयसिंग करूयात आपण. आयसिंग करताना थोडेसे प्रॉब्लेम्स होतात, कारण माझा जो टर्न टेबल आहे तो प्लास्टिकचा म्हणू शकतो आपण तो आहे, त्यामुळं तो काही एकदम व्यवस्थित असा फिरत नाही. म्हणून जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणारच असाल टर्न टेबलवरती तर जो दुसरा टर्न टेबल मिळतो त्यांनी खूप छान अशी आयसिंग मिळते. प्लास्टिकचा हावाला घेऊ नका, कारण हा असा लुडकतो सारखा, त्यामुळं आयसिंग करताना व्यवस्थित केकची आयसिंग होत नाही. जसं की मी पहिल्यांदाच सांगितलं की मी केकचे व्हिडिओ तुमच्याबरोबर ह्यासाठीच अपलोड करते की माझ्या काही ज्या चुक्या झालेल्या आहेत त्या तुमच्या होता कामा नये. जास्त असा टर्न टेबल फिरत नाही, तो व्यवस्थित असा फिरत नाही. मग बघा कसा असा खालीवर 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 होतो, त्याच्यामुळं कितीही मेहनत केली ना तरी पण थोडाफार आयसिंगमध्ये प्रॉब्लेम होतो. तुम्ही पाहिलंच असेल आत्ता पण बघा कशा प्रकारे तो हलला. तर त्यामुळं इन्व्हेस्टमेंट करताना चांगल्याच टर्न टेबलवरती करा, म्हणजे कसं की नंतर जाऊन तुम्हाला त्रास होता कामा नये जो मला झाला. बरं, इथं काय करणार आहे मी आता, एकच क्रीम आहे त्याच्यात मी असे 3 वेगवेगळे फ्लेवर्स म्हणते कलर टाकलेले आहेत आणि त्यांनी फक्त असे फ्लावर्स काढणार आहे. आजकाल जास्त करून <laughs> हीच डिझाईन चालली आणि खूप जणांना हीच डिझाईन का आवडते माहीत नाही मला, कारण सुंदर दिसतो. तर मी काय केलं, जी क्रीम होती व्हाईटवाली त्यातच हा पिंक शेड टाकला आणि थोडासा एक लाईट आणि एक जरा जास्त डार्कमध्ये टाकून घेतला आणि अशा प्रकारे सगळीकडं मी हे फ्लावर्स बनवून घेत होते. एकदम सोपा आणि सरळ केक आहे आणि ही केकची ऑर्डर मला खूप लवकर अपलोड करावी म्हणजे सॉरी अपलोडच म्हणते, हा अपलोड हा शब्द सारखा येतो ना म्हणून. तर मला हे लवकरात लवकर केक द्यायचा होता. मी फक्त आणि फक्त 1.5 तासाच्या आतमध्येच हा केक दिलेला आहे बनवून आणि त्यांना सांगितलं होतं की ह्याला फ्रीजमध्ये थोड्या वेळ ठेवा. म्हणजे मी फक्त आणि फक्त अर्धा तास केक फ्रीजमध्ये ठेवला आणि बाकी नंतर त्यांना सांगितलं, ते म्हटले हो चालेल. आणि खूप अर्जंटमध्ये ऑर्डर दिली होती पण त्यांना खूप असा केक आवडला. हा बघा मस्त असा आपला केक तयार झालेला आहे. आता इथं मला तरी पण असं कमी वाटत होतं, मग मी काय करत होते, जिथं रिकामे जागे भरले तसं तिथे अशा प्रकारे आपल्याला हे क्रीमनी कवर करून घ्यायचे. आणि तरी पण मला असं जरा वेगळंच जाणवत होतं. मग मी काय केलं, बरं झालं की मी व्हिपिंग क्रीम व्हाईटवाली एक्स्ट्रा ठेवली. जर केक तुम्ही बनवत असाल ना त्यावेळेस व्हाईट क्रीम जी आहे ती एक्स्ट्रा ठेवत जा, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला आता काय करायचं, ग्रीन पत्ते ॲड करायचे म्हणजे अजून केक छान दिसेल. म्हणून कधी पण कुठलाही कलर लागू शकतो किंवा आपल्याला जर नाही आवडलं तर वेगवेगळे कलर टाकून आपण अजून डिझाईन बनवू शकतो. त्यामुळं व्हाईट क्रीम ही एक्स्ट्रा ठेवत जा. तर मी व्हाईट क्रीम ठेवली होती, त्याच्यामध्ये मी काय केलं, एकदम थोडीशीच राहिली होती, मग मी त्यात ग्रीन कलर ॲड केला. आणि जसं तसं हे माझ्या प्रत्येक केकमध्ये होतं की क्रीम जेव्हा मी घेते त्यावेळेस माझी क्रीम कमीच पडते, पण असू देत, म्हणजे छान असा केक तर मस्त बनला होता आणि पुरली, कारण एक्स्ट्रा क्रीम राहिल्यावरती पण नंतर यूज होत नाही. तर बघा मी अशा प्रकारे ग्रीन पत्ते ह्यात ॲड केलेले आहेत आणि थोडेसे वरतून स्प्रिंकल्स टाकले. याच्यावरती तुम्ही अजून बटरफ्लाईज वगैरे जे रेडीमेड मिळतात ते देखील तुम्ही टाकू शकता. तर इथं मस्त असा आपला केक एकदम सिम्पल सोबर आणि खूप कमी वेळात बनणारा केक तर माझा तयार झाला आहे. तर हे आहे केकचं फायनल लुक. खालनं मी अशी फक्त ड्रॉप ड्रॉप काढले होते. आणि तुम्हाला हा केक कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला काय विसरू नका.